नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना ह्या योजनेतील पात्र लाभार्थ्यांना त्यांचे दर महिन्याचे अर्थसहाय्य वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय नवीन आलेला आहे GR. तर ह्या GRमध्ये नक्की ह्या योजनेतील कोणत्या लाभार्थ्याला किती महिन्याचे किती लाभार्थ्याला अनुदान हे अर्थसहाय्य जमा करणार आहे सरकार आणि ही DBTच्या अंतर्गत नव्या स्कीमनुसार आता पात्र लाभार्थींच्या पेन्शन योजनेच्या पात्र लाभार्थी खात्यावरती जमा होणार आहे आणि ज्यांचं DBT link नसेल त्यांना ह्या योजनेचा लाभ मिळणार का, A to Z सविस्तर माहिती आपण ह्या GRच्या माध्यमातून, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत मित्रांनो. त्याकरिता व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलवरच भेटत राहतील मित्रांनो. आणि जास्तीत जास्त पेन्शन योजनेच्या धारकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत हा शासन निर्णय GR 3 जानेवारी 2025 रोजी आलेला आहे. तर प्रस्तावना पाहायचा, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना ह्या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करवण्याची ही शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर शासन निर्णयामध्ये काय काय सांगितलं पहा. विभागाच्या संदर्भ क्रमांक 5 तेथील संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना हे योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक 19/12/2024पर्यंत DBT पोर्टलवर वन बोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 27,15,796 इतकी आहे. त्या अनुषंगाने DBT पोर्टलवर वन बोर्ड आधार व्हॅलिडिटी झालेल्या, आधार व्हॅलिडेट न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 व जानेवारी 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलमार्फत करण्याचे शासनाने निर्णय घेतलेला आहे. तसेच वन बोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीने भीष्म प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे.
म्हणजे मित्रांनो, 19/12/2024पर्यंत ज्या ज्या लाभार्थ्यांची ह्या पेन्शन योजनेची संजय गांधी, श्रावणबाळ, इंदिरा गांधी पेन्शन योजना आहेत, या पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांची आधारशी बँक खातं लिंक हे झालेल्या जे 27,15,796 इतके आहे, त्यांनी त्यांची DBT पोर्टलवर जमा केलेले त्यांचं डाटा भरलेला आहे, त्यांना आता DBT अंतर्गत लाभ मिळणार आहे. आणि जे ह्या niradhar pension योजनेची लाभार्थ्यांची आधारशी बँक खातं लिंक झालं नसेल त्यांना फक्त पारंपरिक पद्धतीने म्हणजे पूर्वीच्या जे पूर्वी जमा होत होता अर्थसहाय्य अनुदान पेन्शन योजनेत तसंच जमा होणार आहे, फक्त 2 महिन्याचं डिसेंबर आणि जानेवारी 2025चं. पुढे काय करायचं ते पुढे व्हिडिओमध्ये सांगतो, व्हिडिओ तसंच पाहत चला. तर सदर भीष्म प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी 2025 अखेरपर्यंतच उपलब्ध असेल. दरम्यानचा कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी यांनी DBT पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थींची माहिती भरण्याची कार्यवाही विविध पातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्याची तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहिमे राबविण्यात सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी ह्यापूर्वी संदर्भ क्रमांक 4 तेथील पात्रने सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच ज्या लाभार्थींची आधार व्हॅलिडेट झाली नसेल, म्हणजे बँक खात्याला आधार कार्ड लिंक झालं नसेल DBT प्रमाणे, अशा लाभार्थ्यांना फक्त डिसेंबर आणि जानेवारीचे हे पूर्वीच्या पद्धतीनं अर्थसहाय्य मिळणार आहे. आणि पुढे जर अर्थसहाय्य जर घ्यायचं असेल तर त्यांनी त्यांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक हे DBT प्रमाणे हे करून घ्यायचं आहे फेब्रुवारी महिन्याचे जे अर्थसहाय्य वितरित होण्याआधीच. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांची माहिती हे DBT पोर्टलवर माहिती भरतील. तर प्रत्येक लाभार्थ्यांनी आपली आधार बँक खात्याला लिंक करून घ्यायचं आहे. आता आपण अगोदरच व्हिडिओ बनवला आहे की आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक झालेला आहे की नाही, कसं चेक करायचं घर बसल्या, ते व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन ह्या योजनेचं अर्थसहाय्य घेण्यासाठी लिंक करू शकता. तर मित्रांनो, दिनांक 19/12/2024पर्यंत वन बोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 12,36,425 इतकी आहे. तर श्रावणबाळ शिवाराज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 14,79,366 इतकी असून अशा एकूण 27,15,791 लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 या महिन्याचे अर्थसहाय्य DBT पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता 408.13 कोटी एवढ्या निधी आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहून योजनेकरिता state of bank of India उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्याचं ह्या शासनाने निर्णय मान्यता देण्यात आली आहे.
मित्रांनो, ह्या बॉक्समध्ये सांगितलेलं आहे की कोणत्या योजनेला सन 2024 आणि 25साठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि खर्च किती होणार आहे. विभागाने ह्यापूर्वी SNA खातेवर केलेले निधी आणि वन बोर्ड झालेले लाभार्थींची संख्या, शासन निर्णय SNA खातेवर करायची निधी किती, सर्व माहिती संजय गांधी श्रावणबाळ योजनेची इथं संख्या, रक्कम संख्या सर्व दिलेलं आहे मित्रांनो. ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर GR तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. आणि वरीलप्रमाणे लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण DBTद्वारे करण्याबाबत महाआयटी कॉर्पोरेट लिमिटेड मुंबई यांनी तात्काळ आवश्यक ती कार्यवाही करावी आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील लाभार्थ्यांची अचूक माहिती DBT पोर्टलवर भरायची खातरजमा करावी. आणि ह्या अर्थसहाय्याबाबत सचिव अर्थसंकल्प सामाजिक न्याय विशेष विभागाचे नियंत्रण अधिकारी तसेच सचिव लोकसंख्या सामाजिक न्याय विशेष हे सर्व ह्यामध्ये समाविष्ट असतील. आणि ह्या जिल्हाधिकारी यांच्याकडून आता तुम्हाला तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट DBT अंतर्गत ह्या योजनेची पेन्शन दर महिन्याची मिळणार आहेत. आता ह्या 2 महिने डिसेंबर आणि जानेवारी 2025 असे 2 महिन्याची पेन्शन संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात जे DBT link झालेले असेल, आधार व्हॅलिडेट झालेले असेल, अशा लाभार्थ्यांच्या खात्यात आता सरकारने जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून जमा करण्यात आलेलं आहे. आणि ज्यांचे आधार व्हॅलिडेट झाले नसेल त्यांनासुद्धा पारंपरिक पद्धतीनं पूर्वीच्या पद्धतीनं जमा केलं आहे. फक्त त्यांना पुढील फेब्रुवारी महिन्यापर्यंत त्यांचं जे आधार व्हॅलिडेट हे करून घ्यायचं आहे DBT link करून. तर आधार व्हॅलिडेट आहे का नाही हे चेक करायचं आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्हाला शेवटमध्ये दिसेल. तो व्हिडिओला क्लिक करून तुम्ही व्हिडिओ पाहून तुमच्या बँक खात्याला जर आधार व्हॅलिडेट तुमचं बँक आधार व्हॅलिडेट झालं नसेल तर तुम्ही करून घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. इतर मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा. इथेच थांबतो, नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.